करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उपजिल्हा रुग्णालयाला शिंदे सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या सिटी स्कॅन मशीनला एक वर्ष पूर्ण झालं आहे. सरकारच्या माध्यमातून एका खासगी कंपनीकडे ही सेवा देण्यासाठी करार केला होता. आज जवळपास 9,000पेक्षा जास्त रुग्णांना या सिटी स्कॅनची विनामूल्य सेवा मिळाल्यानं लाभ झाला आहे. एवढंच नाही तर पेशंटला इतरत्र हलवण्यासाठी होणारा मनस्ताप व हजारोंचा आर्थिक भुर्दंड देखील वाचला आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांकडून समाधान व्यक्त करत सरकारचे आभार मानले आहेत. या रुग्णांना सिटी स्कॅन चाचणीसाठी प्रायव्हेटमध्ये 3 ते 4 हजार रुपये मोजावे लागत होते. ते गोरगरीब रुग्णांना परवडण्यासारखं नव्हतं. हा विषय लक्षात घेऊन जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसुरकर यांनी माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे यशस्वीरित्या पाठपुरावा करून सिटी स्कॅन सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी मागणी केली होती. त्यानुसार सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये विनामूल्य 24 तास ही सेवा उपलब्ध करून दिली आहे. या सेवेचा लाभ आजपर्यंत 9,000पेक्षा जास्त रुग्णांनी घेतला असून या सेवेला एक वर्ष पूर्ण होत आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी दिली. येथील सिटी स्कॅन ऑपरेटर स्टाफ 24 तास रुग्णांना सेवा देत आहेत. ही सेवा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व कृष्णा डायग्नोसिस लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने भागीदारी तत्वावरती सुरू आहे. सिटी स्कॅन तपासणी सेवा department manager Prathamesh Parab, nurse Akanksha Kanse, Parshuram Kamble, technician Parshuram Kamble, Shubham Kuttikar, Swapnil Gidmani यांच्याद्वारे ही सेवा 24 तास दिली जात आहे. गोरगरीब रुग्णांना मोफत सेवा मिळत असून खिशाला परवडणारा गोरगरीब रुग्णांना मोफत सेवा मिळत असून खिशाला पडणारा आर्थिक भुर्दंड देखील वाचला आहे. एवढंच नाही तर या गोष्टीसाठी रुग्णांची होणारी हेळसांड देखील थांबली आहे. अन्यथा केवळ यासाठी कुटाळ, ओरोस किंवा बांबोळी गाठावी लागत होती. त्यामुळे नागरिकांनी राज्य सरकारचे आभार मानले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.